नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनेलवरती तुमचे स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? तर मी जात आहे आमच्या वहिनीच्या म्हणजे शेजारी. मी माहेरी आलेले आहे, तिथले मी व्हिडिओ काढलेले आहेत. याआधी माहेरात होते तेव्हा व्हिडिओ काढलेले आहेत. तर मी गेले होते शेजारी, असं धनगर समाजात ते दूध बनवतात, देवाचं ते दूध असतं, ते खाण्यासाठी गेलो होतो. ते तो किचडा आहे, ते मक्याच्या ह्याचा बनवतात आणि ते दूध आहे, तर ते गुळासोबत खायचं असतं. ते सगळं वगैरे झाल्यानंतर, खाऊन वगैरे झाल्यावर, हळदी कुंकू लावून झाल्यावर भंडारा वगैरे लावला त्यांनी कपाळाला वगैरे. ते झाल्यानंतर खाऊन वगैरे मी घरी गेलो. हे बघा, माझा भंडारा कपाळाला दिसतोय. मग घरी गेल्यानंतर मला जायचं होतं देवदर्शनासाठी. मग मी माझ्या घरात आवरून ड्रेस वगैरे घालून मी माझ्या मैत्रिणीकडे गेलो. हे बघा, मी चाललो आहे, माझ्या कपाळाला अजून भंडारा दिसतोय. तर आम्ही जात होतो मारुतीच्या दर्शनासाठी. ते आमच्या गावाच्या शेजारी एक गाव आहे, त्या गावात मोठं मंदिर आहे मारुतीचं. तर तिथं श्रावण महिन्यात चारही शनिवारी मोठी यात्रा असते आणि खूप गर्दी असते चारही शनिवारी. तर आम्ही असं माहेरी आलो की देवदर्शनासाठी मारुतीला आम्ही येतोच. तर हा आहे डोंगरवाडीचा मारुती. तर <clears throat> ह्या आलेला आहे, आम्ही देवळाजवळ आलेलो आहे. तर हे गाडी एका सावलीखाली लावून आमच्या पप्पांची गाडी आणलेली आहे. माझी मैत्रीण चालवते, आम्ही दोघी पण गाडी चालवतो, मला पण येते, तिला पण येते. मग ती गाडी चालवली, ती म्हणली मी घेतो. माझ्या घरापासून तिच्या घरापर्यंत मी आणली होती आणि परत ना मग तिला दिली, तर तिनं चालवली. तर आम्ही आता मंदिरात जाणार आहोत. तर बघा किती छानपैकी म्हणजे मोठंच्या मोठं आहे. तर वडाच्या झाडाखाली आम्ही गाडी लावलेली आहे. तर हे बॉक्स फरशा वगैरे आहे. हे सगळं आम्ही ज्यावेळेस लग्नाच्या आधी, आता आम्ही 10-12 वर्षाच्या पाठीमागं म्हणजे येत होतो आम्ही, सारखं असायचं लग्नाच्या आधी, मैत्रिणी मैत्रिणी चालत यायचं. तर तेव्हा या अशा फरशा वगैरे, हे जे बॉक्स फरशा म्हणतात ते ह्या नव्हत्या त्यावेळेस. हे आता बदल ह्यात केलेला आहे, तर खूप छान बनवलेला आहे. तर माझी मैत्रीण घंटी वाजवताना माझ्या मुलगीला पण घंटी वाजवायची होती. बघा कशी करते. लहान मुलांना, प्रत्येक लहान मुलांना देवळात गेलं की अशी घंटी वाजवायचं असतंच. त्यातलीच एक माझी पण मुलगी. मग बघा तिला ती ओढणीचा ड्रेस आवडतो म्हणून ती कुठं जाईल तिकडं तोच ड्रेस घालते. ओढणी पण कशी घेतली आहे बघा. मग तिला म्हणलं पाया पड, तर कशी पाया पडते बघा. चला आम्ही आता प्रवेश करत आहोत मंदिरात. तर मंदिर बघा किती मोठं आहे, खूप मोठं मंदिर आहे. तर मंदिरात आल्यावर इतकं छान वाटत होतं आणि इतकं शांत वाटत होतं, एकदम शांत. बघा किती मोठं मंदिर आहे. तर आम्ही यायच्या आधी एक तिथं बाई आली होती, तर त्यांनी ती कणकीचे दिवे आणले होते लावण्यासाठी. ते 11 दिवे वगैरे असतील ते ते लावायसाठी. तर ते आत गुरुजी लावत आहेत बघा. मग आम्ही ते त्यांनी तर लावत होते वगैरे त्यावेळेस मग आम्ही जरा बसलो. ते गुरुजी बाहेर गेल्यानंतर मग आम्ही पूजा करणार होतो.
तर तिथं बसल्यानंतर आम्हाला मी व माझं असंच लक्ष गेलं वरती, तर हे झुंबर आहे. झुंबरमध्ये चिमण्यांचं घरटं होतं. तर बघा हे किती चिमण्यांनी घरटं केले त्यात बघा ते चगाळा वगैरे काय ते पाला वगैरे त्यांनी जे घरट्यासाठी आणतात ते. आणि त्यातलीच एक चिमणी तिथं मरून पडली होती. बघा ती तिथं मरून पडलेली आहे चिमणी. त्याच्या आजूबाजूला मुंग्या पण येत आहेत. तर मग परत ना ती चिमणी मग काढून उचलून ती साईडला तिकडे झाडाखाली ठेवली आम्ही. तर बघा ते दिवे लावलेले आहेत, कणकेचे दिवे आहेत, दिसतच आहे असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. मग परत आत प्रवेश नसतो महिलांना. मग तिथं मुलगा होता, त्याला मग आत अगरबत्ती वगैरे लावून दे दे म्हणलं. मग आवरलं, देवपूजा वगैरे केली, सगळं झालं. मग आम्ही नारळ फोडण्यासाठी बाहेर आलो. तर नारळातलं पाणी आम्ही बघा कसं पितोय. माझी मुलगी बघा कशी पिते. तर आम्ही नारळांनाच पाणी प्यायला लागलो. खूप छान पाणी होतं. तर त्या देवळाच्या तिथं जवळ पाठीमागल्या बाजूला ही अशी बाग होती. आधी नव्हती, आता ही नवीन बनवलेली आहे. तर आम्ही झोपाळ्यात वगैरे खेळलो. वजन ताकडीत माझ्या पोरगीला बसवलं. माझी पोरगी तिथं घसरगुंडी खेळते. मग आम्ही झोपाळ्यात बसून मस्तपैकी व्हिडिओ केला. मग दोघी मिळून एकदा व्हिडिओ केला. परत ना मी माझ्या मुलगीला जवळ घेतलं, मांडीवर बसवून घेतला आणि व्हिडिओ केला मस्तपैकी. तर असं सगळं चालत असताना मग तिथं समोर सुपारीचं झाड होतं. तर हे बघा सुपारीचं झाड आहे, किती सुपाऱ्या लागल्यात बघा, ते किती लागतात बघा. आयुष्याला जवळजवळ त्यात किती असतील मेजता पण यायचे नाही तितक्या सुपारी त्याला लागतात. तर हे आहे सुपारीचं झाड. झालं सर्व, म्हणजे सगळं फिरून वगैरे झाला. मी पण आता लागलो झोपाळ्यात खेळायला. तर माझा व्हिडिओ काढला. मग परत ना आम्ही जाताना फोटो 1, 2, 3 फोटो काढले. परत तिथं आईस्क्रीम वगैरे खाल्लं, फालुदा पिला, फोटो काढला आणि मग आम्ही निघालो. मग आम्हाला जायचं होतं मैत्रिणीसाठी ड्रेस घ्यायला. तर कपडे तिला घ्यायचे होते, ती जाणार होती सासरी, त्यामुळं तिच्या मम्मीने पैसे दिलं होतं. तर आम्ही <coughs> ड्रेस सिलेक्ट केले. हे एक 4-5 ड्रेस आहेत जे सिलेक्ट केलेले आहे. तर ती जात आहे चेंज करणं, म्हणजे ट्राय करण्यासाठी चेंजिंग रूममध्ये जात आहे. तर कसे बसतात, कसे दिसतात ते बघण्यासाठी. तर हा आहे पहिला ड्रेस. हा पण छान आहे, हा पण छान आहे, सगळे छानच वाटत होते. हा पण छान आहे. आम्ही तिन्ही पण ड्रेस घेतले. मग झाले सगळं.
मग काय खूप वेळ झाला होता, त्यामुळं आम्ही मग सगळं आवरून घरी गेलो. घरी गेल्यानंतर हा व्हिडिओ मला माझ्या बहिणीनं दावला. तर त्याच्याजवळ मी माझ्या बाळाला ठेवलं होतं, तिच्याजवळ माहेरी आले, ती पण माहेरी आलेली. तर बघा कसं माझं बाळ रडत आहे, सोनं माझं. बाय बाय, उद्या भेटू.